आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
शारदीय नवरात्रोत्सवामध्ये देवी भक्त अनवाणी पायानं चालतात, कारण हे भक्तीचं आणि नम्रतेचं प्रतीक आहे. लवकरच शारदीय नवरात्र महोत्सवाला प्रारंभ होत आहे. या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या पुढाकारानं सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस येथील नादुरुस्त रस्त्यांची डागडुजी कामांना गती दिली आहे. शारदीय नवरात्र महोत्सवामध्ये विशेषतः सोलापूर शहरात सोलापूरच्या आराध्य दैवता श्री रूपा भवानी मातेच्या दर्शनासाठी भाविक हे अनवाणी पायानं पायी चालत मातेचं दर्शन घेत असतात. ही खूप वर्षापासूनची परंपरा आहे. नवरात्रोत्सवामध्ये देवी मातेच्या भक्तांची सोय व्हावी या उद्देशानं किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी पुढाकार घेतला आहे. प्रभागातील नादुरुस्त रस्ते कामाचं दुरुस्तीचं काम हाती घेतलंय. दरम्यान सोलापूर महानगरपालिकेचे सार्वजनिक आरोग्य सहाय्यक अभियंता Ramchandra Painter, junior engineer Shefali Dilpak, Maharashtra Jeevan प्राधिकरणाचे इंजिनियर नदाफ यांच्या उपस्थितीमध्ये प्रभाग क्रमांक बावीस येथील सोनामाता प्रशाला पटवर्धन चाळ ते गोली वडापाव रस्ता तसंच परिसरातील रस्त्यांची पाहणी करण्यात आली. या पाहणी दरम्यान किसन जाधव यांनी देवी भक्तांच्या सोयी सुविधांच्या दृष्टीनं अधिकाऱ्यांना काही सूचना केल्या.
पटवर्धन चाळ ते साईबाबा मंदिर या भागामध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात तिथं पाणी उभारून नागरिकांना त्रास होत होता. त्याच्या संबंधी या भागाचे नगरसेवक किसनभाऊ जाधव यांनी ड्रेनेज लाईनचे काम करून घेतले होते. पण या ड्रेनेजचं काम झाल्यानंतर ना रस्त्याची दुरवस्था झालेली होती. प्रशासनाने याची दखल लगेचच घ्यायला पाहिजे होती, पण काही दिवसापूर्वी आम्ही देखील आंदोलन केलं. लगेचच किसनभाऊ जाधव यांनी देखील याच्या या कामाच्या बाबतीत पाठपुरावा करून माझ्या कामाला गती देऊन हे काम होत आहे. तरी आपल्याला अजून एक विनंती आहे, एवढंच हे काम न करता आपलं साईबाबा मंदिरपर्यंत हे काम झालं पाहिजे, कारण आपल्या नागरिकांना भरपूर इथं त्रास व्हायलेला आहे. पूर्ण तिथपर्यंत आपल्या रस्त्याचं काम झालं तर चांगलं होतं, असं मी तुम्हाला विनंती करतो आणि हे काम तिथपर्यंत करून घ्या. होऊ नये रस्ता ही आमची अपेक्षा आहे.
कसं आहे माहितीये का, आपण पावसाचं पडलेलं पाण्याला वाट करून दिलं ना तिकडं, मग काय होणार नाही याला.
हा,
पाणी जर थांबलं, पाणी थांबलं की मग हे डांबर कसं असतंय.
गरज नाही तर थांबणार तिथं होल पाडलं तरी.
हा.
का इथं या बाजूला थोडं दोन हजार चोवीस ला हॉटेल लाईनीचं ड्रेनेज लाईनचं काम ते महापालिकेच्या वतीने घेण्यात आलं होतं. त्यानंतर आता तब्बल एक दीड वर्ष झालं, अं, रस्ता इतकं खराब झालेलं होतं की इथनं आम्हाला यायला जायचं बी अवघड झालेलं होतं. आता थोडं उशिरा का होईना, अं, नगरसेवक आमचे भाऊजी किसन भाऊ जाधव व महापालिकेच्या संयुक्त विद्यमानाने त्यांच्या प्रयत्नाने हा रस्त्याचं डांबरीकरण अं, सुरुवात झालेलं आहे. उशिरा का होईना चांगल्या प्रतीचं काम करून मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
हे अ, रामवाडी पटवर्धन चाळीसमोरचं जे काम आहे ते अमृत भुयारी गटार योजनेमध्ये झालंय. तर याचं जे अ, आता हे पावसाच्या पाण्यामुळे थांबल्यामुळे जे रस्ता खराब झालाय, इथून गोलू वडापावपर्यंत रस्ता दुरुस्त करण्यात येईल.
गेल्या दीड वर्षापूर्वी हा रस्ता अतिशय निकामी झाला होता. वारंवार इथे ऍक्सिडेंट होणं, लहान मुलांना किंवा वयस्कर वृद्धांना येण्या जाण्याचा अडथळा होत होता. पण गेले काही दिवसापूर्वी संबंधित युवराज जाधव असून द्या किंवा काका अंबादास काका असं असून द्या किंवा इतर काही लोकांनी आपल्या तक्रारीचं नोंदवलं होतं की बाबा हे रस्ता होणं गरजेचं आहे. याच तक्रारीचं अतिशय गांभीर्य स्वरूपात दादा किसनदादा जाधव यांनी हे करून विचारात घेऊन हा रस्ता त्वरित मंजूर करून घेऊन आज काम चालू झालंय. त्याबद्दल मी आमचे लोकप्रिय नगरसेवक किसनदादा जाधव यांचं अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. आणि दादा, आत्ताच युवराजनी जे काय म्हणणं मांडलं, हा जो रुटीन प्रमाणे रस्ता तो साईबाबा मंदिरपर्यंत जावं असं पद्धतीने आणि येणाऱ्या काळात दसरा देखील आहे आणि दिवाळी देखील चालू होणार आहे. परत अजून एक सांगू इच्छितो, आदिशक्ती माता आणि सर्वस्ती पोलीस स्टेशन जो काय रस्ता आपण मंजूर
गेल्या अनेक दिवसापासून प्रभाग क्रमांक बावीस सोनामाता प्रशाला ते गोलू वडापाव पर्यंत रस्ता ड्रेनेज लाईनच्या कामामुळे महानगरपालिका आणि एमजेपी विभाग, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग या दोघांच्याही माध्यमातून या ठिकाणी आपण ड्रेनेज लाईनचं काम या भागामध्ये केलं होतं. या कामामुळं या ठिकाणी हा रस्ता खोदला गेला होता, त्यामुळं अनेक नागरिकांना या ठिकाणी समस्याला सामोरे जावं लागत होतं. मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असतील, आम्ही दोघंही सोलापूर महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग या दोन्ही विभागासाठी सातत्यानं पाठपुरावा करून आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी या कामाची सुरुवात आपल्या भागातील ज्येष्ठ अंबादास गायकवाड, माझे युवा सहकारी पवन गायकवाड, युवा सहकारी युवराज जाधव, सचिन जाधव, त्याच पद्धतीनं पिंटू जाधव, मारुती जाधव आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आमचे तरुण सहकारी आणि महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी रामचंद्र पेंटर साहेब, एमजेपीचे नदाफ साहेब, त्याच पद्धतीने महानगरपालिकेच्या आमच्या जे शेफाली मॅडम या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी हा रस्ता होत आहे. याचा या भागाचा सदस्य म्हणून मला मनस्वी आनंद होत आहे, कारण अनेक दिवसापासून हा रस्ता एकेरी पद्धतीने वाहतुकीचा सुरू होता आणि आताच नवरात्राच्या घटस्थापनेचा दिवस येत आहे. महानगरपालिका आणि एमजेपी विभागाचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. नवरात्र उत्सवामध्ये देखील या भागामध्ये अनेक मंडळं या रस्त्याने ये जा करीत असतात, मिरवणुका मोठ्या प्रमाणामध्ये या रस्त्याने निघत असते. मी या ठिकाणी उपस्थित असलेले महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी असतील, एमजेपीचे नदाफ साहेब असतील, दोघांनाही विनंती करतो की हा होणारा रस्ता चांगल्या दर्जाचा व्हावा आणि
S L B rickshaw stop पर्यंत हा जो रस्ता खणला गेलेला आहे, हा रस्ता चांगल्या पद्धतीने करून द्यावा असं मी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन्ही विभागाचे अधिकारी आम्हाला निश्चित मदत करतील अशी खात्री बाळगतो आणि या ठिकाणी हा काम आज प्रत्यक्ष रूपात सुरू होत आहे असं माझं मनोगत मांडतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या रस्ता दुरुस्ती कामाचा शुभारंभ प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, अंबादास गायकवाड, युवराज जाधव, सचिन उर्फ अक्षय जाधव, अजिंक्य जाधव, पवन गायकवाड, विद्यासागर उर्फ पिंटू जाधव, मारुती जाधव, मोहन गायकवाड, राज मियाडे, इलाई मियाडे, रिक्षा स्टॉप अध्यक्ष शंकर गायकवाड, श्रीनाथ गुंडाराज जाधव, संदीप जाधव, महादेव गायकवाड, गोली वडापावचे मालक जाधव, माणिक कांबळे, फिरोज पठाण, वसंत कांबळे, आनंद गारेकर, महादेव राठोड आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.